मित्रांनो, काल रात्री बारा ते एक वाजेला आपण घरी पोहोचलो आणि वडिलांची तब्येत आता थोडीफार बरी आहे, त्यांच्यासोबत बोलू आता. कशी आहे तब्येत? हा, बोलत नाही? बरं बरं. मित्रांनो, ते अस्थमेच्यानं थोडा बोलायला त्रास होते, असू जाऊ दे, आता पाहतो दवाखान्यात घेऊन जातो. आई, तुझं काय म्हणणं आहे? तू काय म्हणणं आहे?
काय नाही.
नाही, काय म्हणणं आहे म्हणलं तुझं? काही बोलतं काय?
मालक तीर्थ मालक तीर्थयात्रा करून आला, त्याचा लय अभिमान आहे मला.
हम्म
मग
बस.
हां,
आणि लवकर घरी आलो याची खुशी नाही काय?
लवकर घरी आला त्याची खुशी आहे, लोकांना लिफ्ट दिलं त्याचीही खुशी आहे. लोकांना लिफ्ट दिली त्याच्या पुढे मालक लवकर घरी आला.
बरं. हो हो, ते बरं झालं देवरूपीच माणसं भेटली की ते डायरेक्ट घर लोक सोडून दिलं.
हां, घरलोक सोडलं, महादेवाची कृपा.
महादेवाचीच कृपा.
हा.
ठीक आहे मित्रांनो, खरी गोष्ट आहे, एवढ्या अडीअडचणीमध्ये लवकरात लवकर घरी पोहोचलो म्हणजे एक कमी जास्त हजार ते पंधराशे किलोमीटर काढून दोन दिवसाच्या आतमध्ये घरी पोहोचलो. ठीक आहे मित्रांनो, हर महादेव, जय महाराष्ट्र.